हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्या छोट्या सगळ्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. छान अशी दिवसाची सुंदर अशी सकाळच्या वातावरणाने सुरुवात झालेली आहे आणि सकाळ सकाळ मस्त अशी ग्रीनरी, हिरवीगार झाडं पाहिली की मन अगदी प्रसन्न होऊन जातं. इतकं सुंदर असं वातावरण असतं. प्रत्येक झाडाच्या पानावरती दव किंवा मग हिवसुद्धा म्हणतात, पाण्याचे असे हलकेसे थेंब, म्हणजे प्रत्येक झाडाचं पान थंडीमध्ये ओलं झालेलं असतं सकाळी आणि असं बुरशी लागल्यागत व्हाईट व्हाईट पान आलेलं असतं, ते पाहायला खूप छान वाटतं. म्हटलं चला सकाळ सकाळ अगोदर जे पण इंडोर प्लांट्स आहेत तर त्याला पाणी देऊन घ्यावं. आणि आमचा ध्रुव पण आज घरीच होता, थोडीशी तब्येत ठीक नाही, थोडासा कफ झाला आहे, त्याच्यामुळे म्हटलं असू द्या दोन दिवस. तर आता थंडी असल्यामुळे ना झाडांना जास्त पाणी द्यायची गरज लागत नाही. एक तीन चार दिवसा मिळून थोडं थोडं पाणी द्यावं लागतं. तर इंडोर प्लांट्सला तसंही पाण्याची गरज नसती जास्त, पण उन्हाळ्यात द्यावं लागतं, कंटिन्यू थोडं थोडं द्यावंच लागतं. पण थंडीमध्ये मात्र जास्त पाणी द्यायची गरजच नसते. तर मग आता काल ना व्हिडिओ आपला आला नाही, बऱ्याच ताईंची कमेंटसुद्धा आले की ताई व्हिडिओ कधी येईल कधी येईल, तर आम्ही सांगितलं होतं रात्री येईल. पण काल एक असा प्रॉब्लेम झाला ना, म्हणजे सकाळी व्हिडिओ अपलोडिंगला टाकलेला, जवळजवळ सात साडेसातला व्हिडिओ अपलोडिंगला टाकलेला, तो दिवसभर म्हणजे अपलोड व्हायचा, परत रिचेक व्हायचा, अपलोड व्हायचा, रिचेक व्हायचा, म्हणजे कंटिन्यू त्याची प्रोसेस चालूच होती. असं तर आत्तापर्यंत कधीच झालं नाही की दिवस दिवस लागला नाही अपलोडिंग व्हायला. आणि यूट्यूबमध्येच काहीतरी ग्लिच होतं, आम्हाला वाटलं होईल, थोडासा एक नाईंटी पर्सेंट झालासुद्धा होता. संध्याकाळी म्हटलं नऊ वाजता व्हिडिओ सोडावं, तर नऊ वाजतासुद्धा पुन्हा तो परत रिचेक व्हायला स्टार्ट झाला. तर असं करून तो व्हिडिओ काल जवळजवळ आम्ही झोपेपर्यंत वाट पाहिली, अपलोड नाहीच झाला. बऱ्याच काही वाट पाहून पाहून मॅसेज करून पण नंतर मॅसेजसुद्धा बंद झाले की ताई येणार होता व्हिडिओ, काय झाला. मग शेवटी सकाळी उठलो तर सकाळी हा व्हिडिओ अपलोड झालेला होता. तर कधी कधी पहा व्हिडिओ बनवलेला असूनसुद्धा असे काही म्हणजे टेक्निकल इश्यू येतात किंवा मग वरनंच यूट्यूबमधनंच काही प्रॉब्लेम येतो की व्हिडिओ अपलोडिंगलाच म्हणजे होतच नव्हता, एवढा दिवसभर टाकला तरी पण झाला नाही, अक्षरशः दुसऱ्या दिवशी सकाळी झाला. तर मग त्यामुळं आपला काल व्हिडिओ आला नाही.
बऱ्याच ताई ज्वेलरीचा जो आपला बुकिंग नंबर आहे साडीचा, ज्वेलरीचा, त्याच्यावरती सुद्धा मेसेज करत होत्या की ताई सांगा कधी येईल, सांगा कधी येईल. पण ताईंना असा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे मग व्हिडिओ टाकताच आला नाही. चला, ध्रुवचा आज सकाळ सकाळ बाबांबरोबर इथं खेळायचं काम चाललेलं आहे. आणि असं काही पाहिलं ना की जुन्या आठवणी ताज्या होतात, कारण आपण पण आपण आपल्या आजी बाबांबरोबर भरपूर खेळलेला असतो. आणि म्हणजे एक आजी बाबा ही एक अशी गोष्ट असते ना की ती लाईफमध्ये ते गेल्याच्या नंतर पुन्हा कधीच मिळत नाही. तर चाललंय ध्रुवचं इथं काम चाललंय, एकदम मित्रमैत्रिणीसारखेच असतात आजी बाबा, आपण त्यांना सगळं काही शेअर करू शकतो.
मी बॅट आणि तो बरं का बॅट.
तू जेवला का मग?
बॅट बॉल खेळायचं का?
खाल्लं का काही?
बॅट बॉल खेळायचं का?
आणि पण नको नको, बॅट बॉल काय खेळतात बाबा, मी का पोर बरोबर पैसे.
छाती.
तर आज ना म्हटलं चला, गॅसचे बर्नर खूप खराब झाले होते आणि बर्नर खराब झाले की लीक, म्हणजे बर्नर जर आपले त्याचे जे छिद्र असतात ते जर ब्लॉक झाले तर मग गॅस पण त्यातनं व्यवस्थित वाया जातो, म्हणजे व्यवस्थित बाहेर येत नाही, गॅस वाया जातो. आणि वाया गेला की ऑब्व्हियसली गॅस तर वाया गेला तर ती एक चांगली गोष्ट नाही. शिवाय काय होतं की आपला टाईमसुद्धा वेस्ट होतो, भाज्या वगैरे पटपट शिजत नाही. तर मग आता काही ना काही आपल्याकडनं डेलीच्या याच्यामध्ये काही ना काही उतू जातं, चहा, दूध किंवा काही अन्नपदार्थ कुकर लावला तर त्याचं कधी कधी शिट्ट्याने खाली उतू जातं. तर त्यावेळेस हे बर्नरचे छिद्र सगळे ब्लॉक होतात आणि मग आपला वेळसुद्धा वाया जातो, गॅस मोठा असा फ्लेम त्याची चलत पण नाही. तर एक दोन ते तीन महिन्या मिळून, शक्यतो महिना मिळून जर केलं तर अतिउत्तम. गॅसचे बर्नर छान असे एकदम क्लीन होतात. गरम पाण्यामध्ये ना इथं लिंबू पिळलेला आहे, पहा एक लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि ह्यानी काय होतं की जे बर्नर असतात ते पटकन इझिली क्लीन होतात. आता जे ज्यांचे भरपूर दिवसाचे वर्षानुवर्षापूर्वीचे जसेचे तसेच आहेत त्याला थोडासा त्रास म्हणजे घासायला लागणार, पण ज्यांचे नवीन शेगडे आहेत, गॅसचे नवीन बर्नर आहे, ते अगदी पाण्यात टाकलं तरी पण ते चकाचक निघतात. आता हे आमचं नवीन आहे तरी पण याला वर्ष होत आलेलं आहे. याच्या अगोदर आम्ही एक तीन चार वेळा घासले फक्त, म्हणजे तीन तीन महिन्यातनं एकदा, अडीच तीन महिन्यातनं एकदा, तीन वेळा, आणि ही चौथी वेळा आसन घासायची. तर लिंबू पिळून घेतलं, त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकलेलं आहे इनो. तर हे पाणी अगदी कडकडीत गरम आहे, इनो टाकलं की लगेच त्याच्यामध्ये हे बर्नर मी टाकून देते दोन्हीच्या दोन्ही पण. आणि बर्नर टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये याला जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं असंच भिजू द्यायचं. तर याला झाकून ठेवणार आहे मी आणि वीस ते पंचवीस मिनिटांनंतर याला आपण क्लीन करूयात. तर ब्रशने क्लीन करू शकता, भांड्याची जी घासणी असते स्क्रबर त्यांनी पण क्लीन करू शकतो आपण. पण हे ब्लॉकेज निघणं निघणं ना फार गरजेचं असतं. हे जे बर्नरचे छिद्र असतात ना हे निघणं फार गरजेचं असतं, त्यातनं गॅस वगैरे आपला वाया जात नाही, फ्लेम अगदी मोठी चालते आणि फ्लेम मोठी चालली की व्यवस्थित आपले म्हणजे स्वयंपाक पटपट होतो. तर इथं पहा पाण्यात टाकलं टाकल्याच कसं लगेच शाईन मारायला लागलेलं आहे. तर आता एक पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि पंचवीस मिनटाच्या नंतर याला आता एक बर्नर ना थोडंसं स्वयंपाक चालू होता, म्हणजे मुलांना बनवून देत होतं, त्याच्यामुळे एक नंतर टाकलं आम्ही. तर अतिशय काळे झालेत हे सुद्धा, खूप दिवस झाले आता याला क्लीन केलेलं नाही. जर आपण महिन्यातनं एकदा क्लीन केलं ना तर ते चकाचक राहतात अगदी. पण आता ह्यावेळेस आमच्याकडनं पण जरा बरंचसं लेट झालं, वेळच मिळाला नाही क्लीन करायला याला. तर दोन्ही साईडने ना याला आता मी मस्त असं घासणीने घासून घेणार आहे. तर मग आता मेहनतीशिवाय तर काही नाही, थोडंसं पण हे हलक्या हाताने जरी घासलं म्हणजे कंटिन्यू जर आपण याचं म्हणजे क्लिनिंग असली आपली तर मग याला काही म्हणजे असं जास्त जोर लावायची गरज नाही. जसे आपण भांडे घासतो तसं अगदी पाच मिनिटाचं काम आहे. पहा किती काळं वगैरे पाणी निघतंय आणि अतिशय छान निघतात. ट्राय करून पाहू शकता तुम्ही. नवीन जर शेगड्या असतील ना, नवीन जर गॅस असतील खूप महागाचे तर त्याला महिन्यातनं एकदा, हप्त्यातनं जर एकदा करू शकत असाल तर अतिउत्तम. एकदम ती पितळाचं जे बर्नर बर्नर असतं ना त्याची चमक तशीच राहते जर हप्त्यातनं एकदा केलं तर. पण जास्त वेळ जर जास्त दिवस आपण काळं होऊ दिलं ना मग ते निघायला पण थोडंसं त्रासच देतं. पण तरी पण खूप इझिली निघते. पहा गरम पाण्यात भिजू दिला आपण इनो आणि लिंबू टाकून तर अगदी इझिली निघतंय. तर स्वच्छ तर होतंच. मेन मीन्स काय आहे की हे जे छिद्र वगैरे होल आहेत ना ब्लॉकेज झालेले ते सगळे व्यवस्थित निघतात. गॅस वगैरे वाया जात नाही आपला आणि स्वयंपाक स्वयंपाकही अगदी पटपट होतो. तर त्या दिवशी हुरडा पार्टी करायला गेलो तर त्यावेळेस बऱ्याच ताई म्हणल्या की त्या ठिकाण पण सांगत जा, आम्ही पण तिथं जाऊ. तर ते सोनेवाडीचं रानवारा म्हणून ठिकाण आहे सोनेवाडीला, नगरमध्येच आहे, अहिल्यानगरमध्ये. तर दरवर्षी जातो आम्ही, जसं लहानपणापासून बघतोय तिथं ते तसं चालतं. म्हणजे सगळ्यात जुनं हुरडा पार्टीचं ठिकाण तर ते याचं आहे रानवारा. त्याच्यानंतर आता खूप ठिकाणी वेगळं वेगळं झाले, पण पहिला कन्सेप्ट तो त्यांचाच आहे आणि त्यांनीच सुरू केलं होतं. आणि पूर्वी तिथे इतकी गर्दी राहायची कारण लांबून लांबून नाशिकवरून अक्षरशः लोक तिथं हुरडा खायला यायचे. पण आता काय आहे की ठिकठिकाणी झाल्यामुळं थोडंसं हे झालेलं आहे. डिसेंबर लागला, डिसेंबर नंतर की लगेच हुरडा पार्टी सगळीकडे सुरू होतात आणि सगळीकडे झाल्यामुळं ना आजकाल मग तिथं थोडंसं कमी हे झालेलं आहे. खूप जणांनी खूप छान असं डेव्हलप केलेलं आहे हुरडा पार्टीसाठी. तर ताईंनो आज बनवणार आहे मी संक्रांत स्पेशल तिळाची पापडी. तर आपण काल तिळाची रेवडी पाहिली होती, आज पापडी पाहूयात. तर आता याच्यामध्ये सुद्धा ना तुम्ही साखरेमध्ये साखरेमध्ये सुद्धा बनवू शकता. जिथे मी गूळ घेतलेला आहे एक वाटी, दोन्ही सेम वाट्या आहेत आणि एकाच वाटीने इथं तीळ घेतलेले आहेत. तर हे गावठी तीळ आहेत, गावरान तीळ आहेत, एकदम पांढरे पण मिळतात मार्केटमध्ये, पण त्याची काही इतकी छान अशी टेस्ट लागत नाही. पॉलिशची तीळ असतात ते, दिसायला फक्त सुंदर पण टेस्टला अजिबात चांगले लागत नाही. त्याच्या अकॉर्डिंग हे तीळ खूप छान लागतात टेस्टला, जे देशी असतात गाव गावठी. तर आता सेम तीच प्रोसेस काल ताईंनी व्हिडिओ आपला पाहिला असेल रेवडीचा. तर इथे छान असं पहा भाजून घेते मी मस्तपैकी बारीक गॅसवरती भाजायचे आपल्याला हे सगळे तीळ आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. तर आता संक्रांत आली की तिळाचे पदार्थ आपल्याला बनवावेच लागतात, हळदी कुंकासाठी वगैरे वेगळे वेगळे पाहिजेच पदार्थ तिळाचे. तर मग बाहेर ना आणूस तर जर आपण घरी बनवले तर अतिउत्तम, छान म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये मोठ्या प्रमाणात तयार पण होतील खूप सारे. बाहेर ना आणायचं म्हटलं तर आपण किती आणणार असं आहे. तर मग म्हणजे म्हणतात ना घरी केलेलं पुरून उरतं, तसं बाहेरून आणलेलं नाही, किती केलं ते ते मार्केटमधनं आणलेलं असतं. तर चला तीळ छान असे भाजलेले आहेत. एका प्लेटमध्ये आता मी तीळ काढून घेते आणि त्याच सेम कढईमध्ये एक वाटी जो गूळ ठेवलेला होता, अगोदर याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकून घेते. तूप टाकलं की याच्यामध्ये लगेच एक वाटी गूळ टाकून घेते. आता ह्या गुळा जसं की सांगितलं मी, साखर टाकली तुम्ही तरीही चालेल, गुळापेक्षा साखरेची पापडी छान होती ही आज. पण काय आहे की मुलं घरात केले ना की हे तिळाचे पदार्थ खूप खातात आणि मग कुठेतरी असं वाटतं साखर नको, गूळ ठीक आहे, म्हणून मग आज गुळच वापरलाय. तर मग पण साखरेची अगदी कुर कुरकुरीत मस्त दिसायलाही छान आणि म्हणजे छानच होती साखरेची, गुळाच्या अकॉर्डिंग मस्त होते. तुम्ही साखरेच्या ह्याच्यात पण ट्राय करून पाहू शकता एक एक वाटी. तर गुळ मस्त तुपामध्ये मी मेल्ट करून घेते.
ह्या का बबलू भाऊनी गार्डनचा सगळा भाजीपाला तोडून आणलाय गोणी भरून. काय काय आणलं बबलू भाऊ?
मेथी आणि पालक.
एवढी आणि एवढी कोण खाणार आहे आता खाली?
<laughs> खाली घास आहे त्याच्या.
आमा असं म्हणा ना, मी म्हणलं मेथी पालकच एवढी आणली काय?
हॅलो.
मम्मी.
पालकाची भाजी, अरे वा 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 वा. बघा आता याला प याचे भजे अजून काय काय केलं तर किती ताजं ताजं भारी होईल.
पण फुलं का म्हणे येऊन दिले याला बबलू भाऊ एवढे?
माहितच नाही उगलेली.
ते पलीकडच्या वाफ्यात लावली होती ना.
बापरे, बघा आता भाजी, एवढी भाजी.
बघ हे घास घेशील त्याच्यात बाई.
नाही नाही,
घासाची भाजी खुडली असती ना मग आपण आता परतच्या बारी.
कवा
हीच संपायची नाही आपल्याला.
पण घासाची पण छान लागते अहो, कवळी कवळी असली ना मस्त लागते.
नाही, बाकीचा घास आहे, जाऊन द्या हो गाईला,
बाकीचा घास आहे.
गाईला जाऊ द्या मग.
जानकी बाईला.
तर मग चला इकडे भाजीपाला काढूपर्यंत छान असा गुळाचा पाक इथं रेडी झालेला आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण सेम प्रोसेस, पाक झाला की नाही कसं ओळखायचं, तर पाण्यामध्ये थोडंसं हे टाकले पहा, असं जेली टाईप गोळा होतो, याचा बॉल तयार होतो. म्हटल्याच्या नंतर आपला पाक अगदी व्यवस्थित झालेला आहे. आता पाक झाला की त्याच्यामध्ये लगेच तीळ टाकून द्यायचे. पाक व्यवस्थित असणं जरुरी असतं. कुठलेही आपण गोड पदार्थ ज्यावेळेस बनवतो, साखरेचा असो गुळाचा असो, तर पाक व्यवस्थित झालेला असला की तो पदार्थसुद्धा विस्कटत नाही, छान असा आपला तयार होतो. तर आता गुळामध्ये मी हे सगळे तीळ टाकून दिलेले आहेत पाहता येईन. आणि गॅस बंद केलाय मी या स्टेजला इथं, कारण अगोदरच पाक व्यवस्थित झालेला आहे आणि उगाच जळायला जळकट लागायला नको पापडी. तर सेम कालची जी रेवडीची प्रोसेस आहे तीच प्रोसेस आहे पहा, फक्त थोडंसं पुढं वेगळं आहे. तर आता गरम गरमच ह्याच्या पापड्या लगेच बनवायला घ्यायच्या आहे, गार झाल्यावर नंतर हे अजिबात काम करत नाही. तर इथं काय आहे की इथं बटर पेपर घेतलेला आहे, म्हणजे नॉर्मलच पेपर आहे हा साडीमध्ये वगैरे जो निघतो. आता याला पूर्ण मी तेल किंवा तूप लावून घ्यायचं, झाला आपला बटर पेपर. आता बटर पेपर नसल्यानंतर काय करायचं मग, बाहेरनं कधी आणणार काय आणणार, तर घरातला जो प्लेन पेपर असतो, ए फोर शीटचा जो प्लेन असतो ज्याच्यावरती लायनिंग वगैरे नसते, म्हणजे मुलांच्या नोटबुकचा वगैरे नाही, प्लेन असला तर चालेल, कारण त्याच्यावर इंक असते आणि ते इंक अन्नपदार्थाला लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे प्लेन पेपर घेऊन त्याला आपण असं तेल किंवा तूप लावलं की आपला बटर पेपर तयार होतो. तर इथं पहा थोडं थोडं मी असं याला तेल लावून घेतलेलं आहे पेपरला आणि हे तिळाचं सगळं मिश्रण याच्यामध्ये टाकते. आता उलटा पेपर करून काही नाही, आपल्याला सिंपल ह्या पापड्या अशा जसा आकार पाहिजे, जितकी मोठी पाहिजे, आडवी तिडवी गोल उभी कशी आपण आपल्या पद्धतीनेही लाटून घेऊ शकतो. अतिशय दिसायलाही सुंदर आणि खायला तर अगदी अप्रतिम. जितकं पातळ आपल्याला लाटता येईल तितकं पातळ लाटायचं. फक्त बटर पेपरला व्यवस्थित असं तेल लावलेलं पाहिजे, तूप लावलेलं पाहिजे, नाहीतर काय आहे नंतर हा पेपर निघायला प्रॉब्लेम यायला नको, बाकी दुसरं काही नाही. तर हे पहा मोठ्या मोठ्या छान अशा पापड्या इथं लाटून घेतलेल्या आहेत.
आणि खूप सुंदर क्रिस्पी छान अशा ह्या पापड्या होतात. मी जसं की अगोदर पण सांगितलं, गुळापेक्षा साखरेची पापडी खूप छान आणि टेस्टला सुद्धा अप्रतिम लागते. दिसायला तर छान दिसतेच, पण खायला फार छान लागते. याच्यापेक्षा तर मला साखरेचीच पापडी आवडते. तर पहा अशा पद्धतीने लाटून लाटून ठेवून द्यायच्या आहेत साईडला आपल्याला. लगेच पेपर वगैरे याचा काढायचा नाही, कारण लगेच तो निघत सुद्धा नाही. त्याला एक अर्धा तास तरी ठेवावा लागतो जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत. तर अशाच या पापड्या मी जवळजवळ अर्धा घंटा ठेवून देणार आहे साईडला, उघड्याच ठेवणार आहे, झाकून वगैरे नाही. तर हे पहा अर्धा तास झालेला आहे आणि आता हा पेपर सगळ्याचा काढून घ्यायचा आहे. तर तेल तूप व्यवस्थित लावलेलं असलं तर अगदी इझिली म्हणजे हे पेपर सगळे निघून येतात. तर अर्ध्या तासानंतर पहा पूर्णपणे छान अशा थंड झालेल्या आहेत. तर बऱ्याचशा पापड्या इथं तयार झाले झालेल्या आहेत आणि दोन तीन तर आमच्या आर्यांनी घेऊन जाऊन खाल्लेला पण आहे. कारण त्याला काही काही असे जे आवडीचे पदार्थ असतात ना, मग त्याला कंट्रोल होत नाही, तो येऊन घेऊन जातो. तर पाहता येईल छान अशा पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी इझिली पेपर निघतोय. फक्त तूप आणि तेल लावायची काळजी घ्यायची, नाही तर चिकटतं किती केलं तरी गूळ आणि साखर असते. थोडाफार कुठं पेपर लागला तर तो आपण नंतर काढून घेऊ शकतो, चमच्याने किंवा हाताने काढला तरी चालेल. तर मस्त अशा कुरकुरीत पहा छान अशा पापड्या इथं तयार झालेल्या आहेत. छोट्या साईजमध्ये करायच्या असतील तर छोट्या साईजमध्ये सुद्धा करू शकता. एक दोन एक दो एक एक पापडी माझ्याकडनं तुटली आहे, काढतानाच व्यवस्थित काढली नाही, कारण ते पातळ तेवढे आहे तर खूप काळजीपूर्वक काढाव्या लागतात, नाही तर मग कोपरे कापरे तर थोडेफार निघतातच. तर आणखी जर छोटी साईज करायची असेल तर छोटी साईजसुद्धा करू शकता. मोठी बनवायची असेल याच्यापेक्षा जास्त तर मोठी बनवू शकता, किंवा चिक्की टाईप जर लाटायचं असेल आणि नंतर त्याचे पीसेस करायचे असेल तर तसंही आपण करू शकतो, आपल्यावरती डिपेंड. पण आता ह्या घरात खायला केलेल्या आहेत मी, हळदी कुंकवाला वगैरे नाही, कारण ह्या पटकन काय म्हणजे एक एक याच्यामध्ये संपणार आहे. तर घरात मेंबर तेवढे आहेत तर सगळ्यांनी एक एक खाल्ली तरी होईल. ऑलरेडी याच्यातल्या पाच सहा गायब झालेल्या आहेत का करता करताच. तर पहा छान अशा मस्त पापड्या तयार झालेल्या आहेत. पापड्यांवरती शाईन चमक आणि कुरकुरीतपणा तर आहेतच. तर तिळाच्या पापड्या, तिळाची चिक्की, बाकीचं सगळं पाहिलं असेल, पण आज तिळाच्या पापड्या पण पहा अतिशय सुंदर आणि कुरकुरीत, ट्राय करायला काही हरकत नाही. तर त्यानंतर म्हटलं चला संध्याकाळच्या वेळी थोडंसं आज फिरून यावं, मस्त असा निसर्गाचा आनंद घेत घेत म्हटलं डोंगरावरती जावं. आणि छान असे काही काही असे ठिकाणं आहेत आमच्या घराच्या अवतीभोवती की पाहून थोडंसं रिलॅक्स होतं माइंड, मनालाही थोडी शांती वाटते. आणि थोडंसं कधी असं माइंड फ्री व्हायचं असलं, थोडंसं जास्त डोक्यावर स्ट्रेस असला किंवा मग असं काही वाटलं की आज थोडंसं उदास वाटतंय, आज करमेना, तर मग असं अशा ठिकाणी आम्ही थोडंसं जाऊन एक पंधरा वीस मिनटं टाईम स्पेंड करत असतो. तर हे पण आले, ते यांना म्हटलं चला सगळेजण जाऊन येऊयात आपण फिरून. तर आमच्या घराच्या पाठीमागेच खूप जवळ आहे हे जे तळं आहे, खूप जवळ आहे, आमच्या घराच्या साईडलाच आहे. आणि पाणी भरपूर असतं याला, म्हणजे पावसाळा झाला की मग भरपूर पाणी असतं. आता उन्हाळ्यात पाणी कमी होऊन जाईल, म्हणजे दिसतच नाही, पूर्ण ओसाड पडतं. आणि याला सनसेटच्या टायमाला इतका छान असा व्ह्यू असतो. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टायमाला पाहू शकता तुम्ही, अगदी किती छान वाटतंय. ह्या असं सनसेट किंवा सनराईज पाहायला लोक बाहेर बाहेर महाबळेश्वरला वगैरे कुठं कुठं पैसे खर्च करून जातात, पण आम्हाला तर आमच्या घरातनं पण रोजच दिसतं दोन्ही टाईम आणि घराच्या अवतीभोवती कुठेही गेलं तरी दिसतंच दिसतं.
हे पा रुद्रा आणि ध्रुव तर पळाले डायरेक्ट आणि विहीर तर पूर्ण तळ्यामध्येच पाण्यात गेली पूर्ण जवळ गेल्यानंतर. हा अख्खी भरली.
तर आमचे ध्रुव आणि रुद्रसुद्धा खूप खुश होतात. असं थोडंसं पंधरा वीस मिनटं त्यांना असं पाण्याच्या ठिकाणी नेलं नाही इथं तर खुश होतात ते दोघं जण.
ए पुढं नका जाऊ बेटा.
तर आता नंतर उन्हाळाभर मग याच्यामध्ये काहीच पाणी राहणार नाही, ज्यावेळेस पाऊस येईल त्यावेळेस पुन्हा हे भरून जाईल.
आणि आज सकाळ घरी सकाळ सकाळ आमच्या घरी आलेत पाहुणे. तर पाहुणे आता या आजी या आजींचा चेहरा तुमच्या ओळखीचाच असेल, जसं की वीज जिथं पडली होती आणि तिथं पाणी निघलं तो व्हिडिओ आपण टाकला टाकला होता. तर बऱ्याच जणींनी पाहिला, खूप एन्जॉय घेतला, सगळ्यांना आवडलं सुद्धा आणि छान छान कमेंट पण केल्या की असं नैसर्गिक काही पाहायला भेटल्याच्या नंतर म्हणजे एक वेगळंच असतं, असं सहसा काही पाहायला भेटत नाही. तर त्याच्यामुळे तो व्हिडिओ सगळ्यांसाठी स्पेशल होऊन गेला. तर
आणि आजींचं गाणं पण सगळ्यांना फार आवडलं.
हो
आजी गाणं म्हणल्या होत्या त्या दिवशी, बऱ्याच कमेंट आल्या की आजीने फार छान गाणं म्हणलं, त्याला रेकॉर्ड करून ठेवा किंवा लिहून ठेवा, कारण हे जुन्या माणसांच्या नंतर पुढच्या पिढीला गाणंच काय काहीच म्हणता येणार नाही. म्हणजे असे जुने जे पारंपरिक गाणे होते ते आपल्याला कुणाला म्हणता येणार नाही. ही पिढी म्हणल्याच्या नंतर आपली लास्ट पिढी आहे, याच्यानंतर मग असं मला वाटत नाही ना आजी कोणाला नवीन पोरीला म्हणता येईल किंवा गाणे तयार करता येतील.
हा आणि त्या स्वतः गाणे तयार करतात. जसं की त्या दिवशी जे बाळूमामाचं गाणं म्हणलं त्या ते गाणं बऱ्याच ताईंना इतकं आवडलं, कारण ज्या ताईंची बाळूमामावर म्हणजे देवावर श्रद्धा आहे तर त्या त्यांचं तर मन अगदी खुश होऊन गेलं आणि त्यांनी ते स्वतः तयार केलेले आहे.
श्रद्धा
तर त्या ताई म्हणल्या की यांचं गाणं स्पेशल तुम्ही रेकॉर्ड करा आणि स्पेशल टाका. तर आता आज आल्यात आणि त्यांना म्हणलं काही गाणं असलं तयार केलेलं तुम्ही तर म्हणा. तर त्यांनी छान असं गाणं तयार केलंय बघा, बघू म्हणल्या, बघू आता ते कोणतं गाणं तयार केलंय त्यांनी आणि कसं केलंय.
ते गाणं त्यांनी आमच्यावर तयार केलंय, तर ते आता म्हणणार आहेत है ना आजी.
हा
अशा सख्या बहिणी ह्यात बाई सख्या जावा, ह्यात बाई सख्या जावा, ह्यात बाई सख्या जावा. अशा दोही काही बाई दिल्या याक्या ग घरात, दिल्या याक्या ग घरात, दिल्या याक्या ग घरात. असं शंकराचा गम अशा दोघी बहिणी यात बाई सख्या जावा कशी जावाई, यात बाई सख्या जावा ग, यात बाई सख्या जावा. दिल्या याक्यात घरात कशी जावाई, दिल्या याक्यात घरात ग, दिल्या याक्यात घरात. शंकराचं ग मंदिर हाय यांच्या नादारात कशी जावाई, हाय यांच्या नादारात ग, हाय यांच्या नादारात.
यात बाई सख्या जावा दिल्या याक्या घरामंदी कशी जाबाई, दिल्या याक्या घरामंदी ग, दिल्या याक्या घरामंदी. अशी शंकराची काही आनंदाने सेवा करी कशी जाबाई, आनंदाने सेवा करी ग, आनंदाने सेवा करी. अशा सख्या ग बहिणी ह्यात बाई सख्या जावा, ह्यात बाई आहे तरी कशी जाबाई, ह्यात बाई आहे तरी ग, ह्यात बाई आहे तरी. असं गदा जायचं मला त्यांच्या बाई घरी कशी जाबाई, मला बाई त्यांच्या घरी ग, मला बाई त्यांच्या घरी. असं त्यांचं बाई घर इथून लई दूर कशी जाबाई, इथून लई दूर ग, इथून लई दूर. अशी सख्या बहिणीने अशा सख्या जावयाने असं करून ठेईल इठलाच पंढरपूर कशी जाबाई, इठलाच पंढरपूर ग, इठलाच पंढरपूर. अशा सख्या काही जावा अशा सख्या बहिणी, ह्यात बाई आहे तरी कशी जाबाई, ह्यात बाई आहे तरी ग, ह्यात बाई आहे तरी. अशी सिंधू गवाईला आका म्हणून आका मारी कशी जाबाई, आका म्हणून आका मारी ग, आका म्हणून आका मारी. असा शंकर ग राजू दोन्ही भले भले गडी कशी जावाई, दोन्ही भले भले गडी ग, दोन्ही भले भले गडी. अशी यांच्या ग माडीची कोणी वाजवली कडी कशी जावाई, कोणी वाजवली कडी ग, कोणी वाजवली कडी.
तर चला संध्याकाळची वेळ झाली आणि जसं की कालच्या व्हिडिओमध्ये परवाच्या व्हिडिओमध्ये एका ताईंनी विचारलं होतं की ढेकणावरती काहीतरी औषध आहे का. आता हा जरा आता जरा म्हणजे ह्या जे ढेकण हा प्रकार कालबाह्य होत चाललेला आहे, क्वचित काहींच्याच घरात दिसतो.
कारण स्वच्छता आजकाल सगळ्याच ज्या ताई आहेत त्या सगळं आपलं घर प्रत्येक जण टाप टीपपणाने ठेवत असते, त्याच्यामुळे आता काही दिसत नाही.
पण
पण क्वार्टर मध्येच होती.
हा क्वार्टरमध्ये लाईनमध्ये आर्मी मॅन म्हणजे त्यांच्या तिथं जास्त राहतं ते, कारण त्यांना ते जनरल वॉर्ड असतो त्यांचा सगळा, त्याच्यामध्ये एक एक खट्टी दोनशे दोनशे चारशे चारशे कोंबलेले असतात, पन्नास पन्नास असे म्हणजे. आणि ते बेड सगळे पता नाही पोस्टिंग आउट होतात, परत नवीन येतात, ते एकच यूज केलं जातं, म्हणजे भरपूर असे असते. त्याच्यामुळे ते ढेकणं हा प्रकार तिथून नाहीसा होतच नाही. तर ते असन ते असो.
तर एका ताईंनी कमेंट केली आणि त्याला दोन तीन लाईक होते, म्हणून म्हणलं याच्यावरती परफेक्ट असतं, हंड्रेड पर्सेंट औषध माहिती आहे. आता काहींना हा वेगळं म्हणजे वाटण प्रकार, तर एखाद्या गोष्टीबद्दल जर परफेक्ट मग काही माहिती असेल तर ती सांगणं कधी पण म्हणजे चांगलंच आहे. तर मग सहज म्हणलं की ताई आपण म्हणजे एक आता एक अठरा एकोणीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, माझी एक आत्या आहे त्यांच्या घरी म्हणजे झाले होते ढेकणं. तर बरंच त्यांनी इलाज केले, बरंच काय काय केले, पण म्हणावं असं सोल्युशन सापडलं नाही. मग नंतर एक सोल्युशन सापडलं की मेडिकल म्हणजे मेडिकलमध्ये नुवाना म्हणून नावाचं एक औषध आहे पहा, जर त्या ताई पाहत असल्या व्हिडिओ तर नक्कीच ते मेडिकलमध्ये तुम्ही शोधा की नुवाना नावाचं औषध तर कुठं भेटेल. तर मग आता आणि ज्याला कुणाला नसेल, कुणा नातेवाईकांमध्ये कुठं कुणाला जरूरत असेल तर ह्या औषधाबद्दल नक्कीच सांगा की नुवाना नावाचं औषध आहे, ते काहीतरी असेल तीनशे साडेतीनशे रुपयाला ती बॉटल असेल, आता त्यावेळेस होती, आता काय माहिती त्याचे रेट काय आहेत काय नाही.
मिळतंय का नाही का काय ते पण नाही माहिती, पण त्या औषधाचं नाव डोक्यात आहे.
हा हा लक्षात आहे माझ्या चांगल्यापैकी. तर नुवाना नावाचं नाव औषध जर आणलं ना तर ती किती एम एल किती पाण्यामध्ये कालवायचं, तर हे ते मेडिकलवाले काका तुम्हाला नक्कीच सांगतील, त्यांच्याबद्दल विचारून घ्या, त्याबद्दल त्यांनाच तुम्ही विचारून घ्या. कारण की कसं आहे आता त्याला जर अठरा एकोणीस वर्ष होत असली तर त्यावेळेस मी लय लहान होते, पण मला ते नाव पक्क माझ्या डोक्यामध्ये राहिलेलं आहे. हंड्रेड अँड एक वन पर्सेंट त्याचा रिझल्ट म्हणजे आहेच आहे. फक्त एवढे की म्हणजे आपण जसं नवरात्रामध्ये घर सफाईला काढतो ना तशा पद्धतीचं कोपरे ना कोपरे पूर्ण असा पंप असतो, आपण ज्या झाडांवर वगैरे बघा पाणी वगैरे मारायसाठी वगैरे आणतो, त्याच्यामध्ये ते एम एल कालून पाणी कालून प्रत्येक झाडावर म्हणजे प्रत्येक कोपऱ्या ना कोपऱ्यावरती ते मारायचं.
लहान मुलांना पण थोडं त्या दिवशी थोडस असं त्याचं काय असं हे नाहीये, पण तरी सांभाळून कोणाचं जर असलं जास्त झालेलं तर घरातले सगळे वस्तू साफसफाई ज्यावेळेस आपण काढू नवरात्रात वगैरे,
हा आणि ते जवळजवळ म्हणजे दोन ते तीन वेळेस आपल्याला ते मारावाच लागतं जोपर्यंत जात नाही. कंटिन्यू दिवसाआड दिवसाआड दोन तीन दिवसाआड हप्त्यातून म्हणजे महिन्यातून दोन चार वेळेस असं मारायचं, तेव्हाच त्याचा नायनाट होतो. असा तो किती तुम्ही औषध करा काही करा ते नाही म्हणजे नाहीच जात. आणि खरी शिकार तर म्हणजे त्यांची रात्रीचीच असती, दिवसा एक सुद्धा बाहेर दिसणार नाही तुम्हाला ते, पण रात्रीचं डायरेक्ट त्यांची म्हणजे काय म्हणजे सेनाच बाहेर निघते अशी, म्हणजे आमच्या आत्या सांगायची तेव्हा ते माझ्या लक्षामध्ये आहे.
रात्रीच येऊन चावून जाते.
म्हणजे डायरेक्ट आथरुणामध्ये ते डायरेक्ट असे मुंग्यांसारखे ती सेनाच बाहेर येते, कुठनं येते काय येते त्यांचे बिळं कुठं काय कुठं काहीच कळत नाही. फक्त जर बघितलं ना ठिकठिकाणी त्यांचे ब्लॅक कलरचे असे अंडी घातलेले असतात ते आणि होल पाडतात ते, आणि फर्निचर मध्ये
आणि त्यांच्या घरी आम्ही गेलो ना, आम्ही पाहिलं ना की त्यांच्या भिंतींवरती असे डाग असायचे. अरे हे डाग कशाचे, तर ते भिंतीवर दिसला का लगेच मारायचा आणि मग ते भिंतीवर तसाच डाग, तर ते भिंतीवरती डाग असे आम्ही पाहायचो नाही का.
हम्म म्हणजे आता हा तर काही ताईंना येते हे वेगळं वाटण काहीतरी किळस येईल, पण जी सत्य घटना आहे ते आहे ते आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत मांडतोय, जेणेकरून ज्या ज्या म्हणजे ढेकणांना ज्या त्रासलेले आहेत त्यांना नक्कीच याचा फायदा होईल.
ते त्याच्यामुळं आणि बरेच त्यांनी इलाज केले, पिठं कालून त्याच्यात काय काय विषारी औषध कालवायचं मग ते लावायचं, पण त्यांना काहीच फरक पडत नाही. आणि क्वार्टरमध्ये सुद्धा फर्निचर वगैरे किंवा मग साधं हे ड्युटीला जरी गेले ना रात्रीचं आणि सकाळी म्हणजे ड्युटीला आपलं आपलं स्वतःचं बिस्तर घेऊन जावं लागतं. बिस्तर म्हणजे आत्र आथरून पांघरून जे पण काही आहे ते. सकाळी आलं ना त्याला बाहेरच बाल्कनीमध्ये त्याला ऊन दाखवायचं, झटकायचं झटकायचं, शक्य झालं तर धुवा पण लागायचं, धुवाच लागायचं. तसं जर घरामध्ये घेतलं एक जरी आला ना का ती वानुळा आलाच म्हणायचा, का त्यो त्यांची सेनाच तयार व्हायची. असा हा प्रकार आहे ढेकणांचा, खूप खतरनाक आहे. बरं झालं ताईन.
आर्मी कॅम्पस मध्ये बघायला मिळते जास्त ना.
हा लय बापरे लय बेकार कंडिशन आहे ती. माझ्या बाबतीत एकदा असंच झालं, मला ते तिथं पंजाबला होते त्यावेळेस मला काही औषध भेटलं नाही मला, पण म्हणजे लगेचच्या लगेच ती बिस्तर वगैरे आणलं, त्याच्यामध्येच मला एक दिसला तर मी लगेच बाहेर फेकलं, धुणं धाणं सगळं व्यवस्थित लगेच म्हणजे तिथल्या तिथं ते झालं, त्याच्यानंतर ते काही पांगलं नाही. तर चला असो, तर आजचा व्हिडिओ आता इथंच थांबू. मला असं वाटते मला या गोष्टीबद्दल हंड्रेड पर्सेंट माहिती होती म्हणून म्हणलं चला तुमच्यापैकी एकाला जरी या गोष्टीची म्हणजे या गोष्टीचा फायदा झाला तरी पण म्हणजे आमच्यासाठी भरपूर आहे, आहे की नाही.
हम्म.
तर चला हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला.
सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.